तर हे मित्रांनो, आम्ही फायनली मंदिरात पोचलो आहोत. हे आहे तुकाईचं मंदिर. इथं सगळे महिला मंडळ बसले. तिथे दिसते का? वय तिथे बसलेत, तिथे बसलेत सगळे. छान आणि हे आहे आमचं तुकाईचं मंदिर. छानसं. आणि मी इथे वाडाच्या झाडाखाली आहे. वाडाचं आहे का काय माहिती कशाचं आहे. हे कशाचं झाड आहे कॉमेंटमध्ये सांगा. तुमचा टास्क आहे. चला ना आता, आता काढायला येतील. चला ना, थांबा एक मिनिट. तर मित्रांनो, आता आम्ही आत निघालो आहोत. चल ना. एकदम गरम आहे यार. हे खालचं माहिती का? बघू.
सगळे फुलांचंच झालं. ब्लॉकमध्ये दिसलं.
मंगळवार शुक्रवार उघडत असतं ना?
आठ आहे, पण आम्ही जर वेळ येतो मग.
आता आहेत ना.
एकदम पोळतं,
बोल.
खूप पोळतं आहे. तर आता आम्ही आलो आहोत आत. एक मिनिट.
आत नाही, तिकडून कॅमेरा फक्त आत घे.
मित्रांनो, मी आत आलो आहोत. हे काही असं आहे.
देवाच्या पुरीतलं लावायचं.
छान आहे, मस्त आहे की देखणे.
ते काय देवाच्या
देवाच्या पुरीतलं लावलेलं चांगलं असते. अगं ते निरमा कुणी आणून ठेवलं ते?
आला पण डोळ्यात टाकून.
पुजाऱ्यांना. काय ते खूप.
त्यातला.
ही देवाचं आहे.
आहे का नाही पोरगे माझी?
डोळ्यात गेला.
ए या इथं पाया पडू आपण. मधुरात तिकडून व्हिडिओ घेऊन पाया पडतो. असं फिरतो
सगळे पाय पडतो.
असंच उभं
आली मी.
पुढे.
तुम्ही
सुंदर पापड.
बास की, लय झाली ओव्हर ॲक्टिंग.
आता फोटो काढ मस्त.
थांबा की.
30-40 सेकंदाचं.
हां, लय फास्ट काढते.
12, 15, 12, 15.
एडिटिंग करताना माझा जीव जातो.
सॉरी यार. तर मित्रांनो, आम्ही आमच्या गावदेवीचं दर्शन घेतलं.
ज्योतिबा आहे.
तर आता आम्ही घेणार आहे आमच्या कुळस्वामीचं दर्शन, म्हणजे ज्योतिबा यांचं दर्शन घेणार आहे. तर या पाहूया.
तर हा आमचा हे बघा, गार्डन वगैरे आहे.
इथे एक मंदिर आहे. येस.
खूप सुंदर आहे, फुलं वगैरे आहेत.
सगळे फुलं आहेत इथे, सगळ्या प्रकारचे फुलं आहेत. हा झेंडा म्हणजे तो आता आहे नाही, एक वरती आहे म्हणजे बघा ना, हा आमचा गावाचा झेंडा आहे.
पण ते सासन
आणि इथे आहे ज्योतिबा कुळस्वामी.
पोरे पण दोन शिरकी.
आतमध्येच आहे ना आता.
सासनकाठीच्या पायावर.
मित्रांनो, हा आहे आमचा ज्योतिबाचा सासन, तरी पाहू शकता. मित्रांनो, हा आहे आमचा ज्योतिबाचा सासन, म्हणजे काठी आहे ज्योतिबाची, किती मोठी आहे गो.
आणि हा आमचा परिसर आहे.
आणि हा आहे आमचा परिसर आहे, पाहू शकता मित्रांनो. हे इथले सगळे फुलांची झाडं आहेत.
हो, जमिनीच्यात गाडलं होतं कधी.
मित्रांनो, आता आपण जात आहोत मायक्काला आणि त्याच्याच बाजूला जस्ट बाळूमामा आहेत, त्या दोन्हीलाही जाऊया आपण. इतके पाय भाजतायत ना, इतकं गरम आहे ना, खूप गरम आहे.
मायका मंदिर आणि तर मधुरा, आपण आता मायका मंदिरात निघालो.
तर मित्रांनो, आता आपण जाऊया मायक्का मंदिरमध्ये. इतकं पोहतंय ना आणि हे जे दगड आहेत ना, इतके गरम आहेत ना, खरंच खरं. हा.
एखाद्या दिवशी व्हिडिओ नाही पडणार ना, सासूबाईंचं लगेच चालू असतं. आज का व्हिडिओ आला नाही? अरे सासूला आणायला पाहिजे.
तर मित्रांनो, हे आहे बाळू मामाचं मंदिर.
तुम्ही देवळातली देवळाला तर एवढं मस्त होईल ना.
व्हिडिओ ना. हा, पारायण भेटते त्याच्यामुळे.
तिकडच 5 वाजता
भजनाला जायचं.
पोरांना हे
अगोदर तिकडं ना मधुरा मायका.
ड्रेस वगैरे घालून पांढरं.
तर आता आपण जाऊया मायक्काला. ते आमच्या घरातली देवी आहे मायक्का.
सांगायला लागत नाही, आमच्या घरात पण मायका देवी आहे.
ही आहे आमच्या घरातली देवी मायक्का.
वरचं नाव राहतं ना. पाठी समोर समोर ना.
थांबा सर का कुलूप खोल नाही पाहिजे होतं.
मला एक फोटो आत नाही घ्यायची.
कुलूप नाही पाहिजे होतं.
तर मित्रांनो, बघा, आता मी तुम्हाला एक मॅजिक दाखवतोय. बघा आता, 3, 2, 1, थांब. पाणी. तर आता आमची मस्ती तर अशीच चालू असणार आहे. तर भेटूया उद्या न्यू ब्लॉग मध्ये. Bye bye. अरे वासना नको.